हॉटेल गोल्डन चॉईस मध्ये रंगेल चाळे करताना दोन जोडपे पकडले. परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने पोलिसांना करावा लागला लाठीचार्ज. बीड शहरातील बार्शी रोडवर असलेल्या एका राजकीय नामांकित व्यक्तीच्या हॉटेल गोल्डन चॉईस मध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित करणारे दोन जोडपे अचानक टाकलेल्या धाडीत पकडले. या जोडप्यातील एक जोडपे ओळखीचे असल्याने नातेवाईकांनी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बराच राडा केला. त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करण्याची वेळ आली. हॉटेल बाहेर हजारो लोकांचा जनसमुदाय जमा झाला होता. यामध्ये दोन जोडपे पकडले. ही कारवाई शहर पोलीस स्टेशनचे एपीआय बल्लाळ व त्यांच्या दबंग टीमने केली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बराच वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.